नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल भारताचीच नव्हे, भारतातीलच नव्हे तर अख्ख्या जगातील क्रिकेट प्रेमींचं लक्ष I P एलच्या अठराव्या हंगामातील विजेता कोण ठरणार याकडे होतं. काल संध्याकाळी साडेसात वाजता अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर आर सी बी म्हणजे रॉयल चॅलेंजर बंगळुरू आणि पंजाब किंग या दोघात सामना होणार होता. नाणेफेक <clears throat> पंजाबनं जिंकत गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि सामना सुरू झाला आणि दुसऱ्या का तिसऱ्या षटकात आर सी बीची पहिली विकेट पडली आणि त्यानंतर नित्य अशा ठराविक अंतरानं विकेट्स पडत गेल्या. त्यामुळं आर सी बीला दोनशेच्या पुढं स्कोर उभा करता आला नाही. एकशे नव्वद धावातच त्यांचा वीस षटकात डाव संपला. या एकशे नव्वद धावा करण्यासाठी <clears throat> नुकताच देशाच्या टीममधून निवृत्ती स्वीकारलेला विराट कोहली की जो गेली दहा बारा वर्षे ह्या टीमकडून कायम खेळत आला आहे, त्यानं अठ्ठेचाळीस धावा केल्या. त्याला तशीच साथ <clears throat> कप्तान रजत पाटीदार आणि इतरांनी दिली. त्यामुळं एकशे नव्वद धावाचं लक्ष त्यांना पंजाब किंग्ससमोर ठेवता आलं. आणि पंजाब पंजाब एकशे नव्वद धावाचंच टार्गेट आपल्याला आहे, आपण सहज पार करू अशा जा जादा विश्व आत्मविश्वासानं मैदानात फलंदाज फलंदाजासाठी पंजाब किंग संघ उतरला. नेहमीप्रमाणेच त्यांच्या ओपनिंग जोडीनं बऱ्यापैकी सुरुवात करून दिली. मात्र पंजाबच्या मग ला सटासट विकेट पडत गेल्या आणि त्यात जी महत्त्वाची अशी कप्तान श्रेयस अय्यरची अवघा एक धाव त्यानं केली असताना जी विकेट पडली, त्यामुळं तिथंच सामना रॉयल चॅलेंजर बंगळुरूच्या खिशात गेला आणि सर्व प्रेक्षकांना त्या पाचव्या का सहाव्या ओव्हरमध्येच सामना आर सी बीच जिंकणार याची खात्री पटून गेली होती. तरीही <clears throat> इंगिसनं तुल आपल्या ह्याच्याप्रमाणे फलंदाजी केली. त्यानं जवळपास छत्तीस चाळीस रन बनवल्या. तर
काय? रांगोळी काढून.
शशांकनं पण एकसष्ट धावाची नाबाद केली होती. मात्र पंजाब किंग संघाचा कर्दनकाळ ठरला तो गोलंदाज कुणाल पंड्या. त्यानं महत्त्वाच्या अशा दोन विकेट आपल्या चार षटकाच्या स्पेलमध्ये घेतल्या आणि तोच या सामन्याचा सामनावीरही ठरला. एकंदरीत पाहता आर सी बी आणि पंजाब किंग हे दोन्ही संघ पहिल्याच वेळी अंतिम सामन्यासाठी मैदानात उतरले होते. दोघंही पहिल्याच पहिल्या वेळी आपण I P L cup जिंकू अशी दोन्ही संघातील खेळाडूंना आशा होती आणि अपेक्षा होती. मात्र सगळ्यांचीच अपेक्षा पूर्ण होत नसते. ते आर सी बीच्या टीमची झाली. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू टीमनं अठरावा I P L चषक जिंकला आणि आपल्या आर सी बी संघाला पहिल्या वेळी I P L चषक जिंकून दिला. हा चषक जिंक हा सामना जिंकल्यामुळं आर सी बीला घवघवीत असं वीस कोटींचं बी सी सी आयनं ठेवलेलं बक्षीस पण मिळालं आणि I I P L cup पण या संघाच्या हातात आला. त्यामुळं <clears throat> संघ आनंदी झाला. तर या सामन्यात हरलेला पंजाब किंग या संघाला पंधरा कोटी रोख बक्षीस आणि त्यांचे म्हणजे हे पदक पण मिळालं. विशेष म्हणजे पहिला जो सामना चार चार संघ शेवटच्या ह्याच्यात आले त्यात झाला होता, तो एक नंबरला असलेला पंजाब किंग्ज आणि दोन नंबरला गुणतालिकेत असलेल्या रॉयल चॅलेंजर बेंगळूरमध्येच झाला होता आणि त्याही सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळूरनं पंजाबला हरवलं होतं आणि आज अंतिम सामन्यात पण हरवलं. हे शेवटच्या फेरीच्या सामन्यात पंजाबला बंगळुरूविरुद्ध हरण्याचंच हे मिळालं होतं की काय असं यावरून म्हणावं वाटतं. एकंदरीत सामना शिस्तीत, कुठलीही गोंधळ गडबड न होता पार पडला आणि आर सी बीच्या सर्व खेळाडूंनी विराट कोहलीला त्याच्या क्रिकेटमधून निवृत्ती निम निमित्तानं I P L चषक जिंकून अनमोल असा नजराणा पण दिला.
काल खऱ्या अर्थानं जनतेशी नाळ जोडलेले अशा दोन नेत्यांचे स्मृतिदिन होते. एक माजी केंद्रीय मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेल्या गोपीनाथरावजी मुंडे आणि दुसरे सर्व जनतेनं ज्यांना आपलं राजे मानलं होतं अशी जनतेचे राजे कैलासवासी पवनराजे निंबाळकर. या दोघाही नेत्यांच्या स्मृतीला त्यांचे समर्थक, हितचिंतक, आप्तेष्ट, मित्र पर परिवारांनी पुष्पांजली, पुष्प पुष्पहार अर्पण करून विनम्रतेनं आदरांजली वाहिली. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.